केसरिया टेक्सटाइल एक लीडिंग टेक्सटाइल manufacturer है जो आपको देगा सब कुछ, men's wear, women's wear, kids wear में सब कुछ, जैसे sari, kurta, suit, lehenga, blouse, dupatta, dress material, bottom wear. Kesaria textile के साथ व्यापार का मतलब है लाभ।
सही दाम मतलब केसरिया।
केसरिया टेक्सटाइल की मुहिम है कि वो बनाएंगे आपको कपड़ों का कामयाब व्यापारी। केसरिया टेक्सटाइल आपको देगा हर टेस्ट का, हर फैशन का प्रोडक्ट एक ही छत के नीचे। केसरिया टेक्सटाइल आपको देगा वाइडेस्ट रेंज, उम्दा क्वालिटी, बेस्ट प्राइस, ट्रांसपेरेंट व्यवहार और इफेक्टिव आफ्टर सेल सर्विस। अगर आपकी शॉप है, बुटीक है, आप घर से कपड़ों का व्यापार कर रहे हैं, तो केसरिया टेक्सटाइल आपकी मदद करेगा आपके व्यापार को दुगुना, तिगुना या फिर चौगुना करने। केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार करके कपड़ों के कामयाब व्यापारी बने।
मंडळी नमस्कार, मी तुमचा मित्र शशिकांत मराठे तुमचं केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये मनापासून स्वागत करतो. व्यवसाय असो किंवा स्वप्न असो, या दोन गोष्टी जर आपण त्यांना चांगली एक दिशा दिली तर आपलं स्वप्न किंवा कुठलंही तुमचं व्यवसाय असेल त्याला चांगलं यश मिळणार आहे. का? कारण तुमचा माइंडसेट त्या गोष्टीसाठी तयार आहे मित्रांनो. आणि टेक्स्टाईल फील्डचा आपण जर एक विषय घेतला तर इथे तुम्हाला कधीही अपयश येणार नाही. का? कारण तुमचा माइंडसेट तसा आहे मित्रांनो. आणि जिथे माइंडसेट असतो ना, जिथे आत्मविश्वास असतो, तिथे माणसाला अपयश कधीही येत नाही. म्हणून टेक्स्टाईल फील्डमध्ये जे पण आम्ही तुम्हाला फॅब्रिक दाखवतो, जे पण कलेक्शन दाखवतो मित्रांनो, त्याच्या मागे एकच हेतू आहे की तुम्ही सुरतमध्ये कुठेही फिरा, पण काही गोष्टी ज्या लक्षात घ्यायच्या आहेत त्या म्हणजे क्वालिटी कशी आहे, त्याच्या मागे जे फॅब्रिक तुम्हाला भेटतंय किंवा जी तुम्हाला क्रिएटिव्हिटी भेटते ती कशी राहणार. कारण सुरतमध्ये सर्वच लोक सांगतात की आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत, आम्ही अशा प्रकारे काम करतो, आम्ही तशा प्रकारे काम करतो. पण मित्रांनो, केसरिया टेक्सटाईल कंपनी भारताची एकमेव अशी कंपनी आहे जी तुम्हाला बारकोडेड सिस्टमने सर्व काही काम दाखवत असते. का? फॉर एक्झाम्पल जर आपण बघितलं तर तुम्ही माझ्या बंडलमध्ये इकडे पाहताय की बारकोड सिस्टममध्ये तुम्हाला प्राईस दिलेलं आहे, फॅब्रिक दिलं आहे, पीस दिलं आहे आणि क्वालिटी कुठली आहे, म्हणजे सर्व ए टू झेड इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे दिली जाते. मित्रांनो, व्हिडिओ फक्त एक माध्यम आहे तुमच्यापर्यंत आमचा मेसेज पोहोचवणं, आमच्याकडे कलेक्शन्स कसं राहणार आहे, त्याची ब्युटी किती सुंदर आहे, म्हणजे लहान लहान गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. पण इथे आपण जर बघितलं तर तुम्हाला अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला इथे उपलब्ध राहणार आहे. आणि इथे पॅटर्न जर बघितले मित्रांनो, तुम्ही पाहू शकता फारच आकर्षक अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पॅटर्न जर बघितले तर शिफॉन बेस असो किंवा तुम्हाला फॅन्सी साड्यांचं कलेक्शन असो, सर्व कलेक्शन तुम्हाला वन स्टॉप शॉप म्हणजे केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, मागच्या सेहेचाळीस वर्षाचा अनुभव आहे. किती वर्षाचा? सेहेचाळीस वर्षाचा टेक्स्टाईल फील्डचा अनुभव आहे. आणि आम्ही तुमच्यापर्यंत जेवढं उत्तम, जेवढं बेस्ट देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न करतो. कारण मित्रांनो, ग्राहकांना रोज काहीतरी नवीन हवं आहे, काहीतरी चांगल्या प्रकारचं उत्तम कलेक्शन हवं आहे, तर ते इथे पॉसिबल आहे, कारण मित्रांनो लोक दुसऱ्याकडून घेऊन ट्रेंडिंग करतात, पण आपण स्वतःच बनवतो आणि ती कलेक्शन डायरेक्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर इथे आपण जर बघितलं तर शिफॉन बेसवरती तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे. मित्रांनो ह्या काउंटरची जर गोष्ट केली तर तुम्हाला फॅन्सी कलेक्शन पाहायला मिळणार आहे. का? कारण बघा आता बाप्पाचं बाप्पा आता आले आ आणि नंतर गेले सुद्धा, पण रक्षाबंधन सुद्धा होती. म्हणजे जेवढे सण आपण बघतो ना, बघा आता येणार आहे दीपावली येणार आहे, नंतर मध्ये भरपूर असे लहान मोठे, कारण आपल्या भारतामध्ये आपण जर बघितलं तर भारतामध्ये तुम्हाला विविधतेमध्ये एकता दिसणार आहे आणि इथे वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक राहतात, वेगवेगळे सण त्योहार ते साजरे करत असतात. पण याच्यामध्ये आपण ग्राहकांशी संवाद कसा साधतो, मराठी असो, गुजराती असो, तमिळ असो, तेलुगू असो, मल्याळम असो किंवा कुठल्याही लँग्वेजचा कस्टमर असो, पण त्याच्या अकॉर्डिंग जर आपण आपल्या दुकानामध्ये जर आपण कलेक्शन ठेवलं तर गुजराती कस्टमर आला तर त्याला बांधणी कलेक्शन हवं आहे, त्याला काहीतरी फॅन्सी कलेक्शन हवं आहे, पटोळा कलेक्शन हवं आहे. तर अशा प्रकारचं कलेक्शन जर आपण ठेवलं तर एकशे एक टक्के तुम्हाला त्याचं बेनिफिट भेटणार. बघा क्रेप जेकार्ड सिल्कमध्ये हे तुम्हाला कलेक्शन दाखवतोय. अशा प्रकारचं भरपूर कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. का? कारण काउंटर वाईज आपल्याकडे वीस काउंटर आहे आणि प्रत्येक काउंटरवरती तुम्हाला जे कलेक्शन राहणार आहे ते वेगवेगळं पाहायला मिळेल. मित्रांनो बघा पॅटर्न्स हे एक माध्यम आहे तुमचं आणि तुमच्या ग्राहकांपर्यंत एक प्रतिबिंब असतं आणि त्याप्रमाणे जे आपण जर कलेक्शन ठेवलं तर तुम्हाला त्याचा रिस्पॉन्स चांगला भेटणार. बघा आता हे जे तुम्हाला मी कलेक्शन दाखवतो Tokyo chiffon, apple chiffon fabric एकदम स्मूथ आहे आणि थर्टी फोर्टी फिफ्टी प्लसच्या जे पण एज्ड लेडीज आहेत त्यांच्यासाठी हे कलेक्शन फार सुंदर आहे, कारण ग्राहकांना सॉफ्ट मटेरियल हवं आहे, चांगला कलेक्शन हवं आहे, त्यामुळे इथे तुम्हाला अशा प्रकारचं सर्व कलेक्शन्स पाहायला मिळेल. फक्त मॅटर एक करतं मित्रांनो की आपण चॉईसेस कशी करतोय, कारण चॉईस फार इम्पॉर्टंट असतं मित्रांनो, कारण जसं तुमचं चॉईसेस असेल त्याप्रमाणे ग्राहकांचा रिस्पॉन्स तुम्हाला चांगला भेटणार आहे. बघा टाउनमध्ये असो किंवा विलेजमध्ये असो मॅटर नाही करत मित्रांनो, आपण त्यांना क्वालिटी, त्यांना कलेक्शन्स कसं देतोय, कारण ग्राहक असं असतो की तो कधी कुठल्या कलेक्शनची मागणी करेल हे तुम्हाला कळत नाही, म्हणून चॉईस करताना या लहान मोठ्या गोष्टींचा तुम्ही विचार करा. कारण इथे केसरीया टेक्सटाईल कंपनी ही एकमेव अशी कंपनी जिथे तुम्हाला वन स्टॉप शॉप म्हणजे तुम्हाला लेडीज वेअरचं कलेक्शन भेटणार आहे, लहान लेकरांचं कलेक्शन हवं आहे ते सुद्धा तुम्हाला भेटणार आहे, कॉटन साड्या हव्या आहे, फॅन्सी कॉटन साड्या हव्या आहे किंवा प्रिंट कॅटलॉग हवा आहे, म्हणजे सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर काठापदराच्या साड्या तर एवढ्या जबरदस्त विकल्या जातात मित्रांनो, चंद्रकोर पैठणी असो, कांजीवरम असो, धर्मावरम असो, ऑर्गेन्झा फॅब्रिक असो किंवा लिनन बेसमध्ये कॉटन तुम्हाला कलेक्शन हवं आहे, सर्व कलेक्शन तुम्हाला एकाच ठिकाणी भेटणार आहे. आणि मित्रांनो मी हे फक्त बोलणं म्हणून तुम्हाला सांगत नाही मित्रांनो, तुम्ही दहा ठिकाणी फिरा, नंतर इथे या, बघा की आमच्याकडे जी पण क्वालिटी तुम्हाला दिली जाते त्याचं कट किती आहे, प्रिंट कशी आहे, क्वालिटी कशी आहे, या लहान लहान गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. कारण मित्रांनो जी वस्तू मी तुम्हाला दोनशेला देतोय डेफिनेटली ती वस्तू तुम्हाला बाहेर दीडशेला भेटू शकते, पण त्याचा कट कसा आहे, त्याचं फॅब्रिक कसं आहे, कारण बी एम डब्ल्यूचा रेट तुम्हाला माहिती आहे कसा राहणार आहे आणि आपण फॉर्च्युनर किंवा नॅनो घेतले तर त्याचा रेट करणार, कारण दोघांमध्ये फार अंतर आहे मित्रांनो. जिथे क्वालिटी असते ना तिथे तुम्हाला फार सुंदर रिस्पॉन्स भेटणार आहे. तर अशाच प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला केसरीया टेक्सटाईल कंपनी प्रोव्हाइड करते, म्हणून एकदा भेट द्यायला विसरू नका. आणि हो, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगतो की केसरीया टेक्सटाईल कंपनी हे साड्यांचं माहेरघर आहे. काय मित्रांनो, साड्यांचं माहेरघर आहे आणि इथे तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन्स पाहायला मिळेल. आणि पॅटर्न एवढं सुंदर सुंदर पॅटर्न आहे मित्रांनो की तुम्ही पाहता क्षणी प्रेमात पडणार आहे. का? कारण तुम्हाला जशा प्रकारची साडी हवी, डेली वेअर साडी हवी आहे मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्हाला काठापदरा साड्या हव्या आहे मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्हाला प्रिंट कॅटलॉग हवा आहे, सर्व कलेक्शन्स आम्ही तुम्हाला दाखवतो. हो, तुम्हाला पी डी एफ लिंक हवी तर आमची ऑनलाईन टीम तुम्हाला कायम स्वरूपात मदत तयार, अं, करायला तयार असते. ऑनलाईन किंवा ऑफलाईन आमची सिनियर टीम आहे. तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे, कशा प्रकारचं डेकोरेशन करायचं आहे त्याची माहिती मिळणार आहे, किंवा तुम्हाला मार्जिन किती सेट करायचे आहे त्याची पण माहिती तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे ए टू झेड इन्फॉर्मेशन तुम्हाला. फक्त आमचा मोटो एकच नाही की तुम्हाला प्रोडक्ट विकून मोकळा व्हायचं आहे, त्याचबरोबर तुम्हाला सर्व गाईडलाईन्स इथून दिले जाते. तर मित्रांनो, या लहान लहान गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि हो, भेट द्यायला विसरू नका. मित्रांनो, कलेक्शन्स आणि पॅटर्न्स आणि जे पण आपण टॉपिक्स शेअर केले एकमेकांशी त्या नक्की तुम्ही लक्षात ठेवा. कलेक्शन्स कसं वाटलं जरूर कळवा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
केसरिया टेक्सटाइल की मुहिम है कि वो बनाएंगे आपको कपड़ों का कामयाब व्यापारी। केसरिया टेक्सटाइल से जुड़िए अगर आप एक्स्ट्रा इनकम चाहते हैं। आप नौकरी करते हैं, आप हाउसवाइफ हैं, आपकी दुकान है या कोई बुटीक चलाते हैं या फिर रिटायर्ड पर्सन है, अगर आप व्यापार करना चाहते हैं तो केसरिया टेक्सटाइल से जुड़िए। केसरिया टेक्सटाइल एक लीडिंग टेक्सटाइल manufacturer है जो आपको देगा सब कुछ, men's wear, women's wear, kids wear में सब कुछ, जैसे sari, kurta, suit, lehenga, blouse, dupatta, dress material, bottom wear, सब कुछ।
केसरिया टेक्सटाइल आपको देगा हर टेस्ट का, हर फैशन का प्रोडक्ट एक ही छत के नीचे, ताकि आपको अपना व्यापार करने में आसानी हो। स्वयं का व्यापार कीजिए, एक्स्ट्रा इनकम ही नहीं, बिल्कुल एक असली सफल व्यापारी की तरह, ताकि आप नाम और दाम दोनों कमाएं। केसरिया टेक्सटाइल आपको देगा वाइडेस्ट रेंज, उम्दा क्वालिटी, बेस्ट प्राइस, ट्रांसपेरेंट व्यवहार और effective after sale service. Kesaria textile के साथ व्यापार करने का मतलब है स्काई is the limit. कम से कम लागत और कम से कम समय में ज्यादा से ज्यादा मुनाफा कमाएं केसरिया टेक्सटाइल के साथ। अगर आपकी शॉप है, बुटीक है, आप घर से कपड़ों का व्यापार कर रहे हैं, तो केसरिया टेक्सटाइल आपकी मदद करेगा आपके व्यापार को दुगुना, तिगुना या फिर चौगुना करने में। केसरिया टेक्सटाइल के प्रोडक्ट्स और कपड़े अगर आप बेचेंगे तो आपके ग्राहक होंगे खुश और संतुष्ट। तो यदि आप केसरिया टेक्सटाइल्स के साथ व्यापार करना चाहते हैं तो उन्हें फोन कीजिए या फिर विजिट कीजिए केसरिया टेक्सटाइल की Surat मैन्युफैक्चरिंग यूनिट पर। केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार का मतलब है लाभ। केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार करके कपड़ों के कामयाब व्यापारी बनिए।
सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया। साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।